हाय, नमस्कार. मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप सारं स्वागत करते. कसे आहात तुम्ही सगळे? आशा करते तुम्ही सर्वजण मस्त मजेत आणि भरपूर आनंदात असाल. सो चला, आज ना खरं सांगू का, स्वयंपाकाचा फार कंटाळा आला आहे. सकाळी सकाळी भाजी करा, पोळी करा, ब्रेकफास्ट करा. आणि काल तुम्ही बघितलं म्हणजे बराच वेळ झाला सर्व काही आवरायला, त्यामुळे आज असं थोडासा आळशीपणा आलेला होता. सो विचार केला म्हणजे भाजी स्किप करता येईल आपल्याला जर आपण पराठे केले तर. आणि त्यामुळे जे आहे मी लौकी घेतली आणि म्हटलं चला लौकीचेच पराठे करूयात. तशीही आमच्याकडे लौकी कोणीच खायला पाहत नाही, म्हणजे भाजी कोणीच खात नाही. आणि पराठे म्हणाल तर काय, मुलांसाठी केले ना तर मोठ्यांनाही हवे असतात. म्हणून म्हटलं चला पराठे सर्वांसाठी बनवूयात आज. म्हणून सर्वच्या सर्व लौकी जी आहे मस्त किसून घेतली. त्यामध्ये हळद, तिखट, मीठ सर्व सर्व व्यवस्थित घातलं. जिरेपूड, धनेपूड सोबत मी ओवाही घालत असते. ओव्यामुळे कोणताही पदार्थ पचायला ना जरा हलका होतो. आणि त्यामध्ये आता बेसन वगैरे आणि पीठ वगैरे घालून मस्त जे आहे मळून घेतलं. मळताना पाणी अजिबात घालायचं नाही, कारण लौकीमध्ये इतकं भयंकर पाणी असतं ना, त्यामुळे आपल्याला हवं तेवढं ना आपण म्हणजे पीठ घालून घालून ते भिजवून घ्यायचं. वाटलंच कमी तर तुम्ही त्यामध्ये पाणी घालू शकता, पण आधी ना आहे त्याच पाण्यात भिजवायचा म्हणजे प्रयत्न करायचा, नाहीतर नंतर अशी तारांबळ उडते का विचारूच नका. आणि इथे बघा माझं काय चालू आहे. इथे माझे अण्णा असते ना तर मला म्हटलं असतं काय झांबले धंदे करून राहिली. <laughs> खरंच माझे म्हणजे प्रत्येक वेळेस ना आपण असं कामं करत असलं, एकटं असलं ना तर आपल्याला म्हणजे बऱ्याचशा गोष्टी आठवत असतात, बरेच आपल्या कडू गोड आठवणी असतात ना त्या, म्हणजे एकटं असताना खरं तर ह्या सर्व गोष्टी आपल्या असे डोक्यात येतात, डोळ्यासमोर फिरतात आणि त्याचा परिणाम मग आपल्या मूडवर आणि आपल्या ओव्हरऑल दिवसावर होत असतो. पण काही लोक आयुष्यात असेही असतात की ज्यांची ना अशी अचानक आठवण येऊन जाते आणि चेहऱ्यावर स्माईल येते. खरं तर म्हणजे आता मी व्हिडिओ एडिट करताना माझ्या अगदी लक्षात आलं की मी अशी काय शोधते आहे इकडे तिकडे, माझंच मलाही कळत नाही. आणि तेव्हा म्हणजे माझे अण्णा जर असते ना असं म्हटलं असतं, ए झांबले काय झामल झामल करून राहिली. आणि आपसुकच मला आता एडिटिंग करताना मस्त इतकं छान वाटलं, अगदी म्हणजे सांगू शकत नाही. असतात काही काही लोकं अशा आयुष्यात की फक्त त्यांच्या आठवणीने सुद्धा आपल्या चेहऱ्यावर स्माईल येते, आपल्या आयुष्यात पॉझिटिव्हिटी येते. आणि काही लोक असेही असतात की त्यांचं नुसती आठवण जरी आली की अगदी तळपायाची आग मस्तकात जाते आणि मग चिडचिड चिडचिड होते. आणि असं होतं बरं का, म्हणजे काही जुन्या गोष्टी आठवल्या किंवा ती व्यक्ती आठवली की मग चिडचिड होते आणि मग त्याचा परिणाम माहिती आहे का लगेच आपल्या वागणुकीवर होतो. म्हणजे मध्येच कोणी आलं तर मग त्याच्यावर ओरडणं किंवा मुलांवर ओरडणं किंवा मग भांडे आदळआपट करणं होतं. हे तुम्ही ना ऑब्झर्व करा, कधी स्वतःचं निरीक्षण करा. बऱ्याचदा म्हणजे काहीही कारण नसताना अचानक आपला मूड ऑफ होऊन जातो आणि मग आपलं चिडचिड होऊन जातं घरच्यांवर, मुलांवर किंवा आपल्या कामावर. आणि बऱ्याचशा गोष्टी मग म्हणजे विस्कटून जातात, तो दिवसच पूर्ण खराब जातो. म्हणून आपण ना स्वतः ठरवायचं असतं की आपल्याला आठवणही काढायची तर मग कोणाची काढायची, आपल्याला पॉझिटिव्हिटी हवी आहे आयुष्यात का निगेटिव्हिटी हवी आहे. आता आठवण येणं किंवा डोक्यात एखादी गोष्ट येणं हे आपल्या हातात नसलं तरी ती किती वेळ रेंगाळत ठेवणं किंवा ती किती वेळ तिचा विचार करणं हे मात्र आपल्या हातात आहे. आली ना एखादी निगेटिव्ह गोष्ट तर ती तिथेच झटकून टाकायची. अगदी असं हातावरून काही मच्छर वगैरे आपण कसं हकलून लावतो तसं तिला हकलून लावायची आणि एखादी पॉझिटिव्ह गोष्ट नसेलही डोक्यात आली तर स्वतःहून डोक्यात आणायची आणि तिचा छान छान विचार करायचा. तिच्या संबंधित आपल्या छान छान ज्या आठवणी असतात किंवा चांगले अनुभव असतात ना ते आठवायचे आणि मस्त हॅपी व्हायचं आणि आपला दिवस पॉझिटिव्ह करायचा. सध्या हे मी माझ्या आयुष्यातनं म्हणजे या गोष्टीची प्रॅक्टिस करते आहे, त्यामुळे सध्या तरी मला असं जाणवतं आहे की मी बऱ्यापैकी ना हॅपी राहायला लागलेली आहे
आणि पॉझिटिव्हसुद्धा. बरं चला आता ना बघा इथे पराठे माझे जवळजवळ बनवून झालेले आहेत.
आणि बाजूलाच मी उपमाही बनवायला ठेवलेला आहे. रवा ना मी भाजूनच ठेवत असते, त्यामुळे वेळेवर माझी घाई गडबड होत नाही. म्हणून कढईमध्ये डायरेक्टली मी जे आपलं मिरच्या, कांदा, टोमॅटो वगैरे झालं की तो रवा घालते, तेवढ्यापुरतं जे आहे पुन्हा त्याला गरम करते आणि लगेच गरम पाणी टाकून ना लगेच झाकण ठेवते. नाहीतर तुम्हाला माहीत आहे सर्वीकडे शिंतोळे शिंतोळे उडतात आणि पूर्ण गॅसचा ओटा, गॅसची शेगडी मग म्हणजे खराब होऊन जाते आणि पुन्हा एक ते चांगलं क्लीन करायचं कामही वाढतं. म्हणून जे आहे लगेच झाकण ठेवलं. आता साईड बाय साईड माझ्या इकडे पराठे आणि इकडे जो आहे उपमा बनतो आहे. ओ my God, इकडे बघा काय चालू आहे. सकाळी सकाळी बापलेकामध्ये चांगलंच भांडण जुंपलेलं आहे. आणि खरं तर मला शूट करायची परमिशन वगैरे नव्हती बरं का, तरी थोडंसं मी शूट केलं. बघा आरोहीच्या पप्पाचं ना सतत माझ्या मागं चालू असतं, असं करत नाही तसं करत नाही, पटपट आवरतच नाही तू, असं नाही तसं नाही तसं नाही. आज त्यांना म्हटलं ठीक आहे, मी पटपट माझं माझं आवरते, तुम्ही फक्त मुलांचं आवरा. मुलांचं म्हणजे फक्त पिहूचं आवरा. आरू तर बिचारी तिचं तिचं करते, पिहूचंच आवरा. तर बघा त्यांचं असं भांडण जुंपलं आणि लगेच मग त्यांनी हात वर केले, बाई तुझं तुझं काय काय करायचं ते तू बघ. बघा एक दिवस जर आपण आपली ड्युटी त्यांना दिली की लगेच त्यांच्या नाकी नऊ येते आणि हात वर करून सरळ मोकळे होतात. आपण बायका तेच काम दररोज दररोज करतो तेव्हा आपली थोडीफार चिडचिड होते, आरडाओरड होते, मुलांना रागवणं वगैरे होतं. सो हे आपल्यावर ओरडायला तेव्हा तयारच असतात, पण तेच काम त्यांना एकच दिवस करायला सांगितलं तर त्यांच्याच्याने होणार नाही.
मुलं गेलं की पहिलं काम असतं हे.
मुलं गेल्यावर ना कधी एकदाचं ना हे सर्व आवरते असं माझं होऊन गेलेलं असतं. मुलांना बाय केलं की लगेच मी असं एक सेकंद न टेकताना पूर्ण जे आपलं सोफा वगैरे आहे किंवा आईचं बेडशीट वगैरे आहे ते क्लीन करून घेत असते.
आणि त्यानंतर आवरायचं असतं हे.
रुटीन अगदी तंतोतंत फॉलो केलं तरच कामं होतात.
पण जरा का कंटाळा केला आणि म्हटलं थांब जरा बसते किंवा काही TV वगैरे किंवा मोबाईल वगैरे हातात घेतला की मग मात्र ही काम
अशी रेंगाळतात का विचारायलाच नको. आणि आता
सर्वात महत्त्वाचं काम म्हणजे टॉवेल्स वाळायला घालायचे. म्हणजे कितीही कोणाला ओरडून ओरडून सांगा, चिडून सांगा, काहीही करा, कोणाला काहीही फरक पडत नाही. म्हणून आपले काम आपणच करायचे असं मी आता ठरवलंय, कारण फायदा नाही करत ओरडून चिडून. आणि बघा 2 सेकंदाच्या कामासाठी आपणही किती ओरडतो आणि घरचेही बिचारे किती ऐकून घेतात, पण तरी काम नाहीत करत बरं का. हॉल आणि बेडरूम झालंय आवरून, बाकी किचन आणखी आवरायचं आहे, पण त्याआधी ना ब्रेकफास्ट करून घेणार आहे मी, कारण मला सकाळी सकाळी भयंकर भूक लागते. आणि इथे जे आहे मी मुलीसाठी उपमा केला होता, तेव्हाच जो आहे एक्स्ट्राचा उपमा माझ्यासाठीही बनवून ठेवला होता, सो तोच आता मी ब्रेकफास्ट करते. आणि आता हा छान गरम होईस्तोवर, कारण थंडागार झालेला आहे आणि मला काही तसं आवडत नाही, आता हा थोडा गरम होईस्तोवर. हे बघा कपाटाची काहीशी कंडिशन अशी झालेली आहे. यांची साईड बरं का माझी अगदी व्यवस्थित आहे, पण मुलं आणि मुलांचे पप्पा बघा घर असं करून ठेवतात. आणि आता मीही म्हणजे हा कप्पा काहीही क्लीन करणार नाही, मी फक्त पिहूचे कपडे आज जे आहे व्यवस्थित लावणार आहे आणि मी असंच करत असते. हे तिन्ही ना नाही करणार आहे मी एकसोबत, कारण कबड आवरायला घेतलं की बाकीची कामं मग तशीच राहून जातात. म्हणून विचार करते हे जसा जसा वेळ मिळेल ना तसा तसा एक एक कप्पा आवरत जाते. सो पिहूने काल आम्ही जसं गावी गेलो होतो ना, तर हे पूर्णच्या पूर्ण असं विस्कटून टाकलं का विचारू नका. आणि आरोहीच्या कबर्डमध्ये गर्दीचं जास्त आहे आणि हे दोन असे ड्रेस आहेत जे तिला येतच नाहीत, पण मॅडम कोणाला देतही नाहीत आणि खरं सांगू का मलाही ते द्यायचे नाही आहे. त्याचं मी काय करणार आहे ते मी तुमच्यासोबत ना आजच शेअर करते, पण थोड्या वेळाने. चला आधी पिहूचं कबड आवरून ठेवते. गवाहे चांद तारे गवाहे. आणि हे जॅकेट दिसतंय ना तुम्हाला, हे जॅकेट म्हणजे पिहू अगदी छोटूसा होता ना, हे तर माझ्या भावाच्या एंगेजमेंटमधलं आहे, पण इतके आवडतात त्याला जॅकेट की मी हे सर्व सांभाळून ठेवलेले आहेत. हे आईने मागच्या वेळेस अयोध्यावरनं आणलं होतं आणि बऱ्याचशा गोष्टी. चला आता हे पटपट पटपट लावते.
पिहू लहान होता ना, त्याला फक्त जॅकेटचे ड्रेसेस घालायला आवडायचे. मग ते जीन्स असू देत, कॉटनचं असू देत, कोणतंही असू देत, पण जॅकेट लागायचं. आणि बघा मुलांच्या चॉईस कशा म्हणजे चेंज होतात. त्याला इतकी रागवायची, मग बाळा नको जॅकेटचं नको घेऊ असं तसं, पण ऐकायचंच नाही. उन्हाळा जरी असला ना तरी तो जॅकेटचाच ड्रेस घालायचा बरं का. पण आता त्याचंच त्याला कळलंय आणि त्यानेच रिअलाईज केलं की जॅकेट खूप सुंदर असतात, पण आतलं जे टी शर्ट असतात ना ते असे व्हाईटच असतात. आणि मग जेव्हा केव्हा त्याला ना घालायचा कंटाळा येतो जॅकेटवरनं, गरमी वगैरे झाली का मग ते सर्व ड्रेस सारखेच दिसतात असं त्याला वाटायला लागलंय आता. आणि हीच गोष्ट मी कितीतरीदा त्याला समजावून सांगितली, पण त्याला काही समजली नाही. फायनली आता त्याचंच त्याला रिअलाईज झालं, म्हणून त्याने स्वतःच ठरवलं की आता माझ्याकडे भरपूर जॅकेट्स आहेत मम्मा, सो मी आता सिम्पल टी शर्ट आणि पॅन्टच घेत जाईल. आणि खरंच खूप छान झालं तेवढ्याने, कारण जॉकेट ना पूर्ण कबड भरून जातं आणि जॉकेट थोड्या वेळ घालतो तो, नंतर गरमी वगैरे झाली की काढून वगैरे टाकायचा आणि सर्व ड्रेसेस ना सेमच दिसायचे. त्यामुळे आता ती एक गोष्ट बरी झाली. चला आता ही पटपट पटपट आवरते मी. चलो आता करते ब्रेकफास्ट. आता हा सर्व पसारा पाहून तुम्ही म्हणाल ही काय बाई आहे, एवढा पसारा सोडून हिला कसं खावंसं वाटतं. पण मला खूप भूक लागते सकाळी सकाळी, म्हणून मी आधी मस्त ब्रेकफास्ट करते.
म्हणजे एकच एक चुकी माणसाने कितीदा करावी बरं. प्रत्येक वेळेस आरोहीचे पप्पा बाहेर जायला निघाले की चष्मा विसरतातच विसरतात. सो चष्मा घेऊन खाली गेले तर बोलले की माझी चाबीच दिसत नाही आहे. पुन्हा वर आले आणि पूर्ण घर उलथापालथ केलं. तुम्ही बघितलं होतं हे सर्व मी आवरलं होतं, पण त्यांची चाबी शोधण्यासाठी मला पुन्हा जे आहे सर्व उलथापालथ करावं लागलं. फक्त हॉलमध्येच नाही तर बेडरूममध्ये सुद्धा सर्वीकडे चाबी शोधली, पण चाबी मिळाली कुठे असेल. सकाळी मॉर्निंग वॉकला गेले ना तर एका ठिकाणी त्यांनी मोबाईल आणि चाबी ठेवून तिथे एक्सरसाइज केली. सो तिथेच ते चाबी विसरून आले होते.
आणि
ही जी चाबी दिसते आहे ही कबर्डमध्ये जी एक्स्ट्राची आहे ती मी आता खाली घेऊन जाते आहे. म्हणजे बघा कामधंदे सोडून जवळपास माझा पाऊण तास ही चाबी आणि चष्म्याच्या गडबडीत जी आहे मी घालवलेली आहे. ही नवीन चाबी त्यांना दिल्यानंतर ते गेले त्या ठिकाणावर, तिथे शोधली तर जुनी चाबीही मिळाली. आणि चला आता अर्ध्या एक तासाच्या गोंधळानंतर फायनली जे आहे मी माझं किचन आवरून घेते. एकदा का किचन आवरलं की मग ना असं सर्व कामं झाल्याचा फील येतो मला. माठ वगैरेही काल जसं मी सांगितलं रात्री बरीच घाईगडबड झाली किंवा मी थकलीही होती, त्यामुळे माठ वगैरेही रात्री भरला नव्हता, तोही आता भरते आणि नंतर तुम्हाला भेटते. बरं चला, हे जे दिसत आहेत ना हे आहेत माझ्या आरोहीचे छान छान असे ड्रेसेस.
सो हा आहे एक लाचा जो माझ्या भावाच्या लग्नात तिने घेतला होता. ॲक्च्युली आरोहीला असले कपडे आवडतच नाही, म्हणजे लाचा, घागरा, शरारा वगैरे असलं काहीही तिला आवडत नाही. पण हा एक एकुलता एक असा लाचा आहे की याचा ना तिने पुरेपूर वापर केलेला आहे. म्हणजे पैसा वसूल एखादा ड्रेस असतो ना, म्हणजे तसा हा आहे म्हटलं तरी चालेल. याचा कलर, याचा पॅटर्न, याचा कापड सर्व सर्व खूप सुंदर आहे, त्यामुळे तिने त्याचा भरपूर यूज केला. आणि आत्ता माझ्या डोक्यात चाललेलं आहे की बघा हा जो खालचा कापड आहे ना लाच्याचा, हा खूप सुंदर मस्त गोल्डन रोज गोल्ड कलरचा आहे आणि त्याचं मी ब्लाऊज शिवावं आणि वरचं जे ब्लाऊज आहे त्याचं मग काहीतरी म्हणजे आहे माझ्या डोक्यात तसं करावं.
आणि या फ्रॉकचं सुद्धा मला ब्लाऊज शिवायचं आहे. आणि खरं सांगू का, डोक्यात एक विचार असाही आला की ही ना कोणाला मला देताही येतील, पण मग विचार केला की मला इतकं आवडलेलं आहे ना आणि भरपूर दिवसापासून माझ्या डोक्यात होतं याचं ब्लाऊज शिवावं शिवावं, म्हणून म्हटलं चला यावेळेस ना जरा स्वार्थी बनवूयात. प्रत्येक वेळेस दुसऱ्यांचाच विचार करून काही चालत नसतं.
जर दुसरेही मग त्या लेवलने आपला विचार करत असतील तर एक ठीक आहे, पण खरंच कळत नाही आहे मला नेमकं काय करू. तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा की मी याचं ब्लाऊज शिवावं की नाही.
सो चला आता ना काही ज्या वस्तू आहेत त्या मी मीशोवरनं बोलवलेल्या आहेत आणि मला म्हणजे अजिबात धीर निघत नसतो. वस्तू आली की पटकन ती ओपन करून पाहायची मला म्हणजे भयंकर घाई झालेली असते, त्यामुळे सर्व गोष्टी ज्या आहेत ओपन आहेत. आणि चला आता त्याचा जो आहे हॉनेस्ट रिव्ह्यू मी तुम्हाला देते. तुम्हाला जर गरजेच्या असतील ह्या वस्तू तर तुम्ही म्हणजे मागवू शकता. डिस्क्रिप्शनमध्ये त्या सर्व गोष्टींची लिंकही मी तुम्हाला देऊन देईल. काही गोष्टी छान आहेत, स्वस्तातल्या आहेत, मस्त आहेत. तर सर्वात जास्त मला आवडलेली जी वस्तू आहे ती सर्वात आधी तुम्हाला दाखवते. तुम्हाला माहीत आहे रांगोळी काढायची मला भयंकर आवड आहे आणि त्यासाठी जे आहे मी काही साचे बोलवलेले आहेत आणि तो मी ऑलरेडी ओपन करून बघितलेला आहे. सो हा असा काहीसा साचा आहे, छान आहे. लाकडाचा जो आहे त्याला म्हणजे काठं जे आहेत लाकडाचे आहेत, त्यामुळे ना म्हणजे असं फारसं धरून वगैरे आता सिंपल जे साचे मिळतात त्याला ना एका हाताने धरावं लागतं, एका हाताने रांगोळी पसरावी लागते, असं काही प्रॉब्लेम या साच्यांसोबत येत नाही, कारण जरा या लाकडामुळे ना याला हेवी पण आहे तो. आणि त्यानंतर आणखी एक छोटूसा साचा, शिट यार, बरं चला. त्यानंतर आणखी एक छोट्या साईजमध्ये साचा मी बोलवलेला आहे, पण हा मला भयंकर आवडला खूप जास्त. आणि याच्या आणि याच्या प्राईजमध्ये फार असा डिफरन्स नाही आहे. I think हा मला ना प्राईज आता प्रॉपर आठवत नाही आहेत. मी व्हिडिओच्या म्हणजे प्रत्येक प्रोडक्टसोबत जे आहे त्याच्या प्राईजही देईल आणि लिंक पण देईल. सो चला, पाऊस बघा किती जोरदार चालू झाला. बरं चला, हा आहे दुसरा साचा. हा मस्त छोटूसा आहे, क्यूट आहे आणि हा मला इतका आवडला ना, कारण यावर जी डिझाईन आहे ना ती खूप सुंदर आहे. नंतर आणखी एक छोटीशी गोष्ट, आता तुम्हाला माहीत आहे मी नेहमी वेगवेगळ्या प्रकारचे टोनर वगैरे ट्राय करत असते किंवा मग ऑइल वगैरे पण. सो त्यासाठी ना मी ह्या प्लास्टिकच्या बॉटल्स बोलवल्यात आणि असं हलकं फुलकं दबकं दुबकं ते प्लास्टिक नाही आहे, हे छान असं टणक प्लास्टिक आहे. आणि 2 बॉटल I think मला 70 रुपीजला पडलेले आहे. आणि त्यानंतर अच्छा यामध्ये आहेत स्टिकर. सो तुम्ही बघताय माझ्या किचनमध्ये ना मी एक शेल्फ जी लावलेली आहे त्याला असे ॲडेसिव्ह स्टिकर्स आले होते त्याच्यासोबत. सो काय झालं, एक स्टिकर ना वेस्ट झालं, त्यामुळे मी एकच सेल्फ लावू शकले आणि एक स्टिकर कमी होतं, त्यामुळे दुसरी सेल्फ म्हणजे आता वर्ष दीड वर्ष झाले मी ते यूज नाही करू शकत आहे, कारण हे स्टिकर नव्हतं माझ्याकडे. आणि हे I think 70-80ला मला 8 मिळालेले आहेत. आणि आत्ता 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 इसमें क्या है, कुछ नहीं. अच्छा, सो हे एक ऑर्गनायझर आहे, कबर्ड ऑर्गनायझर, प्लास्टिकचंच आहे म्हटलं तरी चालेल. आणि जेव्हा मी ऑर्डर केलं होतं तेव्हा बघितलं होतं सर्व बाजूने जे कापडच होता, फक्त समोरच्या साईडला जे आहे प्लास्टिक होतं, म्हणून मी हे ऑर्डर केलं होतं. पण आलं त्याच्या उलटंच, सर्वीकडनं प्लास्टिक आहे, फक्त बॉटमला आणि वरच्या साईडला जे आहे कापड आहे. पण तरी क्वालिटी छान आहे बरं का, प्लास्टिकची क्वालिटी पण छान आहे, म्हणजे लगेच फाटेल वगैरे असला काही प्रकार नाही. तुम्ही वरून सुद्धा साड्या म्हणजे जे काही घालणार यामध्ये स्टोअर करणार असाल, साड्या, ड्रेस, जीन्स, टॉप जे काही वरून सुद्धा काढू शकता, किंवा छोटी गोष्ट असेल तर तुम्ही इथनं सुद्धा बघा, इथे चेन दिलेली आहे, सो इथनं सुद्धा तुम्ही ते घेऊ शकता. सो अशा प्रकारचं हे ऑर्गनायझर आहे आणि हे पडलेलं आहे मला 300 रुपयाला. आणि आणखी एक गोष्ट मागवली आणि ती गोष्ट म्हणजे माझी खूप जास्त युजफुल असणार आहे. तुम्हाला माहीत आहे मला क्लिनिंग करायला फार आवडतं, इकडनं तिकडनं तिकडनं माझं क्लिनिंग करणं चालूच असतं. हे आहे all purpose lint free fast drying cloth. 30 cloth येतात यामध्ये, 25 बाय 25 सेंटीमीटरचे क्लॉथ आहेत आणि वॉशेबल आहेत, रियूज करू शकतो आणि बऱ्याचशा गोष्टी जसं जसं यूज करेल तसं तसं जे आहे याचा रिव्ह्यू मी तुमच्यासोबत शेअर करेलच. माझ्याकडे मोजके जे आहेत 2-3 नॅपकिन्स आहेत, म्हणजे मायक्रोफायबरचे जे आहेत क्लॉथ आहेत. बाकी तर मग जे काही घरातलं म्हणजे जुने पुराणे कपडे निघतात त्यानेच मी काम चालवत असते. पण हे दिसलं मला, सो म्हटलं घेऊयात. अच्छा बघा अशा टाईपचे, वाव, अशा टाईपचे जे आहेत ह्या नॅपकिन्स आहेत आणि ना आपण इथनं असे कट करून घेऊ शकतो. बघा असा हा रोल येतो आणि इथे जर असा कट आहे आणि इथनं इझिली जे आहेत ह्या कट होतात. आणि बापरे असा पाऊस चालू झाला ना, आणि तुम्हाला जर आता व्हिडिओमध्ये असा आवाज येत असेल ना तर मागे आमच्या सासूबाई झोपलेले आहेत, त्याचा तो आवाज असणार आहे. आणि मला इथे शूट केल्याशिवाय दुसरा कोणताच पर्याय नव्हता आणि हीच जागा आहे जिथे मी शूट करू शकते. सो जो काही थोडा मोठा फुसफास जो आवाज येत असेल प्लीज ॲडजस्ट करा. आणि चला, अशा प्रकारची जी आहे आजची शॉपिंग झालेली आहे.
आणि या छोटूशा शॉपिंगसोबत जो आहे आजचा व्हिडिओ मी इथेच संपवते. तुम्हाला उद्या भेटते अशाच एका छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.